चित्रांग नावाची कविता म्हणतो. माया मायेच चित्रंग, माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिच्या कपायावरच कुकू अशोक चक्र दिसते. तिच्या कपायावरच कुकू अशोक चक्र दिसते. तिचा चेहरा पाहून, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते. तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते. माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचं फाटक लुगड, तिचं फाटक लुगड त्याले 33 थिगळ. तिचं फाटक लुगड त्याले 33 थिगळ. तिचे 33 थिगळ, तिचे 33 थिगळ मग राज्य घटक वाटते. तिचे 33 थिगळ मग राज्य घटक वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. ती करते ढोरासारखं काम, ती करते ढोरासारखं काम, तिचा पाझरतो घाम. ती करते ढोरासारखं काम, तिचा पाझरतो घाम. तिचा पाझरता घाम, तिचा पाझरता घाम मल गंगा यमुना वाटते. तिचा पाझरता घाम मल गंगा यमुना वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिची हिरवीच साडी, तिची हिरवीच साडी, तिची हिरवीच चोळी. तिची हिरवीच साडी, तिची हिरवीच चोळी. तिचा पोशाख पाहून, तिचा पोशाख पाहून भारत हिरवा वाटते. तिचा पोशाख पाहून भारत हिरवा वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. धन्यवाद. जय भीम.